नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी विविध मागण्याबाबत आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीकरता दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून पेन्शन फायटर आणि शिलेदार यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना आणि केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एक योजना निवडण्याचा पर्याय वित्त विभागाच्या दिनांक 20/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून अदा केली जाणार आहे. परंतु पेन्शन योजनेमध्ये जुने पेन्शन प्रमाणे काही तरतूद नमूद नाही. तसेच त्यामध्ये कर्मचाऱ्याचे योगदान कायम ठेवण्यात आलेले आहे. यामुळे सदर सुधारित पेन्शन योजनेचा राज्यातील कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. याकरता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने दिनांक 2 ऑक्टोबर 24 पासून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. सदरचे आमरण उपोषण हे संघटनेचे राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. याशिवाय आंदोलन प्रमुख नमित पटेल, राज्य सचिव गोविंद उगले, राज्य संपर्क प्रमुख रामदास वाघ, राज्य सहकार अध्यक्ष राजेंद्र ठोळक, तसेच आरोग्य विभाग राज्य प्रमुख संजय सोनार काविटकर, तसेच राज्य सहकोषाध्यक्ष श्रीनाथराव पाटील, तसेच पेन्शन शिलेदार प्रवीण बहादे पदाधिकारी आमरण उपोषणास उपस्थिती लावणार आहे. याकरिता कर्मचाऱ्यांना उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना इतर कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना लागू न करता जुनी पेन्शन योजना जशाची तशी लागू करण्याची प्रमुख मागणी आहे. सदर जुनी पेन्शन योजनेमध्ये कर्मचारी हित आहे असे नमूद करण्यात आले आहे. तर सदर आमरण उपोषण दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून सेवाग्राम वर्धा येथे सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला की सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.